नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग एक वर आणि एक मधलं सहावं प्रकरण सांख्यिकी आणि सांख्यिकी मधला सराव संच सहा पॉईंट पाच आज आपण बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच सहा पॉईंट एक, दोन, तीन, चार वर चर्चा केली. अगोदरच्या व्हिडिओ नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या आधीच्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात पुढं. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपला एक व्हॉट्सअपचा चॅनल आहे त्याची पण लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा जो चॅनल आहे तो तुम्ही सबस्क्राईब करू शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, इथं जर आपण बघितलं तर पहिला जो प्रश्न आहे या प्रकरणामध्ये हा जो सराव संच आहे याच्यामध्ये आपल्याला वारंवारता बहुभुज जो आहे त्यावर चर्चा करायची. आता या आकृतीवरून विचारल्या गेलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची. हा प्रश्न अजूनपर्यंत आला नव्हता, त्यामुळे दोन हजार चोवीसची सॉरी पंचवीसची जी बोर्डाची परीक्षा आहे त्या दोन हजार पंचवीसच्या बोर्डाच्या परीक्षेला हा प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. तीन मार्कांसाठी वगैरे येऊ शकतो, तीन प्रश्न विचारले जाऊ शकतात. बघा, खालील बहुभुजाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. जास्तीत जास्त विद्यार्थी कोणत्या वर्गात आहेत? इथे जर बघितलं तर ही विद्यार्थी संख्या दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ ही झाली विद्यार्थी संख्या. आणि त्याच्यानंतर पुढचा मुद्दा हे जे आडवे दिलेत वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ हे जे आहेत हे वर्ग या ठिकाणी आपल्याला दिसतात. आता जास्तीत जास्त विद्यार्थी संख्या म्हणजे बघा ही साठ जास्तीत जास्त आहे, बघा इथं साठ. आता ही विद्यार्थी संख्या कोणत्या वर्गात आहे? जर इथं खाली जर आलो तर ही विद्यार्थी संख्या साठ ते सत्तर या वर्गात आहे, म्हणजे इथं तुमचं उत्तर येईल साठ ते सत्तर या वर्गामध्ये आहे. शून्य वारंवारता असणारे वर्ग, आता शून्य वारंवारता बघा इथं वारंवारता शून्य वारंवारता आहे आणि इथे सुद्धा शून्य वारंवारता किती, वीस ते तीस आणि नव्वद ते शंभर. ओके, मग इथं वीस ते तीस, वीस ते तीस आणि नव्वद ते शंभर, नव्वद ते शंभर. इथं वाटलंच तर असं लिहा साठ ते सत्तर असं लिहा. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे काय बाबा आपल्याला दिलाय प्रश्न, पन्नास विद्यार्थी संख्या असणाऱ्या वर्गाचा मध्य किती. आता पन्नास विद्यार्थी संख्या बघा ही पन्नास इथं, आता या वर्गाचा वर्ग मध्य की मध्य किती, पन्नास ते साठचा मध्य किती, पंचावन्न. पन्नास आणि साठच्या मध्ये पंचावन्न येतात, म्हणजे इथं उत्तर येईल पंचावन्न. एकदम सोपं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला काय विचारलंय, वर्ग मध्य पंच्याऐंशी असणाऱ्या वर्गाची खालची व वर्ग वरची वर्ग मर्यादा लिहा. वर्ग मध्य पंच्याऐंशी, तर ऐंशी ते नव्वदच्या मध्ये पंच्याऐंशी येणार, बरोबर. याची ऐंशी ही खालची वर्ग मर्यादा, नव्वद ही वरची वर्ग मर्यादा. मग या ठिकाणी आपण लिहू खालची वर्ग मर्यादा, खालची वर्ग मर्यादा बरोबर ऐंशी व वरची वर्गमर्यादा वरची वर्गमर्यादा वर्गमर्यादा जी आहे ती नव्वद असणार आहे. ठीक आहे, असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. पुढचा जो प्रश्न आहे त्याच्यात काय, ऐंशी ते नव्वद गुण मिळवणारे विद्यार्थी किती. आता ऐंशी ते नव्वद गुण मिळवणारे विद्यार्थी किती आहेत बाबा, हे या ठिकाणी इथं जर बघितलं तरी वीस आणि पंधरा, या ठिकाणी पंधरा आहे, वीस आणि दहाच्या मध्ये पंधरा, ऐंशी ते नव्वद गुण मिळवणारे विद्यार्थी जे आहेत ते आपल्याकडे या ठिकाणी पंधरा आहे असं आपण म्हणू शकतो. किती, पंधरा विद्यार्थ्यांना ऐंशी ते नव्वद गुण आहेत. तर हा झाला पहिला प्रश्न जो अतिशय सोपा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ह्या आकृतीवरून आलेखावरूनच प्रश्नांची उत्तरं लिहायची होती. आता पुढचा प्रश्न आपण बघू, प्रश्न क्रमांक दुसरा, ज्याच्यामध्ये आपल्याला प्रत्यक्षात वारंवारता बहुभुज काढायचा आहे. तर बघा इथं मित्रांनो काय करायचंय, खालील सामग्रीसाठी वारंवारता बहुभुज काढा. तर सगळ्यात पहिली गोष्ट, वारंवारता बहुभुज काढण्यासाठी आपल्याला वर्गमध्य काढावा लागतो. आता इथं वीज बिल दिले रुपयामध्ये, आता यांचा वर्गमध्य शून्य आणि दोनशेचा वर्गमध्य, याचा अर्थ शून्य आणि दोनशे या दोघांच्या मध्ये येणारी संख्या, शून्य आणि दोनशेच्या मध्ये कोण येतं, शंभर येतं, म्हणून याचा वर्गमध्य झाला शंभर. दोनशे आणि चारशेच्या मध्ये येणारी संख्या तीनशे, चारशे आणि सहाशे या दोघांच्या मध्ये येणारी संख्या पाचशे, सहाशे आणि आठशे दोघांच्या मध्ये येणारी संख्या सातशे, आठशे आणि सहाशे आणि आठशेच्या मध्ये सातशे आणि आठशे आणि हजारच्या मध्ये येणारी संख्या नऊशे. आता इथे बघा नऊशे नंतर आपल्याकडे एक येतील अकराशे, बरोबर, आणि शंभरच्या आधी किती येतील बाबा, दोनशे दोनशेचा फरक, म्हणजे शंभरच्या आधी तुम्हाला या ठिकाणी वजा शंभर वगैरे येताना दिसतील. तर आता इथे बघा आलेख काढताना हा आपला शून्य असतो, याला थोडंसं बाबा या ठिकाणी वाढवून घेऊ, हा आपला वाय अक्ष असतो, ओके, आणि हा आपला काय असतो, एक्स अक्ष असतो. हे दोन अक्ष झाले. आता याच्यामध्ये मला काय करायचंय, सगळ्यात पहिली गोष्ट हे जे वर्ग दिसतात आपल्याला हे सगळे खाली लिहायचे असतात. आता इथे बघा शंभर ते एकशे दहा पर्यंत आहे, मग आपण काय करू, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार, एकशे दहा असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. बघा शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, बरोबर पाचशे, सहाशे, त्याच्यानंतर सातशे, आठशे, नऊशे, हजार आणि अकराशे. ठीक आहे, हे झाले. आता हे जे वर्ग या ठिकाणी आपल्याला दिसतात, हे जे वर्ग आहेत हे म्हणजे काय बाबा, वीज बिल आहे रुपयामध्ये. मग इथं लिहू शकतो आपण वीज बिल रुपयामध्ये, वीज बिल, ओके, वीज बिल हे आहेत वीज बिल, आणि इथं वाटलंच तर या बाबा हे सगळे रुपयामध्ये आहेत वीज बिल. ठीक आहे, त्याच्यानंतर एक लक्षात घ्यायचं, आता पुढे बघा इथे वजा शंभर वाटलंच तर शंभर शून्य आणि इथं समजा वजा शंभर ज्याची गरज फक्त आपल्याला इथे असू शकते. आता एक कमी घ्यायचा, एक अगोदरचा एक घ्यायचा आणि एक नंतरचा वर्गामध्ये घ्यायचा. त्यानंतर ही जी कुटुंबांची संख्या जी दिली ती या ठिकाणी इथं आपल्याला मांडायची, वारंवारता इथं वाय अक्षावरती मांड मांडतात. दोनशे चाळीस, तीनशे, चारशे पन्नास, मग आपण हे पन्नास पन्नासच्या फरकाने मांडू, पन्नास, त्याच्यानंतर शंभर, दीडशे, बघा पन्नास आहे, शंभर आहे, एकशे पन्नास आहे, दोनशे आहे, त्याच्यानंतर दोनशे पन्नास आहेत, त्याच्यानंतर तीनशे आहे, बरोबर. नंतर आपल्याकडे तीनशे पन्नास आहे, त्यानंतर आपल्याकडे चारशे आहेत आणि चारशे पन्नास. आपल्याकडे मोठा आकडा चारशे पन्नास आहे. मग ही सगळी काय बाबा कुटुंबे आहेत. मग या ठिकाणी लिहू बाबा ही सगळी कुटुंबे आपल्याकडे आहेत. मग हे झालं कुटुंबे, ठीक आहे. आता याचा आपल्याला काय करायचा, वारंवारता बहुभुज काढायचा, पण त्या अगोदर प्रमाण लिहिणं खूप गरजेचं आहे. प्रमाण जर आपण बघितलं तर प्रमाण दोन आहेत आपल्याकडे. एक आहे एक्स अक्षावर आपल्याकडे एक प्रमाण असतं, एक्स अक्षावर एक सेमी म्हणजे एक सेंटीमीटर बरोबर काहीतरी आहे. वाय अक्षावर सुद्धा आपल्याकडे या ठिकाणी आपण प्रमाण घेतलंय की बाबा एक सेमी म्हणजे काहीतरी घेतलेलं आहे. एक्स अक्षावर काय घेतलंय, एक सेमी म्हणजे बाबा शंभर शंभरचा फरक आहे, शंभर रुपये पकडा, शंभर रुपये, एक सेमी म्हणजे शंभर रुपये एक्स अक्षावर. आणि वाय अक्षावर एक सेमी म्हणजे पन्नासचा फरक दिसतोय, पन्नास कुटुंबे आपण म्हटले, पन्नास कुटुंबे, बरोबर. आता याचा मस्त आपण एक ग्राफ काढूयात. पहिला मुद्दा काय, पहिला पॉईंट. आता ग्राफ काढताना तर हे पॉईंट घ्यायचे. पहिला हा आपल्याकडे इथं वजा शंभरला आपण इथं घेऊ आणि इथे आपल्याकडं अकराशे, बरोबर. हे दोन आपल्याकडे आहेत शेवटचे. आता इथं शंभर आणि दोनशे चाळीस, पहिला का बाबा हा म्हणजे एक्स आणि हा म्हणजे वाय समजा, ओके. पहिला काय शंभर आणि दोनशे चाळीस, शंभर आहे, दोनशे चाळीस कुठे येणार साधारणतः इथं दोनशेच्या आणि पाचशेच्या मध्ये, शंभर आणि दोनशे चाळीस. इथं वाटलंच तर लिहा शंभर आणि दोनशे चाळीस, ठीक आहे, असं या ठिकाणी आपण लिहू शकतो. आता माझ्याकडे जागा थोडीशी जरा कमी आहे त्याच्यामुळे जरा एक मिनिट आपण जरा थोडंसं कट करू, बरोबर वाटत नाही, ठीक आहे. शंभर आणि दोनशे चाळीस. त्याच्यानंतर तीनशे आणि तीनशे, एक्सचा तीनशे आणि वायचा सुद्धा तीनशे, म्हणजे साधारणतः इथे बरोबर तीनशे तीनशे. इथं वाटलंच तर आपण लिहू तीनशे कॉमा तीनशे, ठीक आहे. इथं नाही लिहिले, जागा कमी म्हणून तुम्ही नंतर लिहा. पाचशे आणि चारशे पन्नास, इथं एक्सचा पाचशे आणि वायचा चारशे पन्नास म्हणजे इथं डोक्यावरती कुठंतरी येईल पाचशे आणि चारशे पन्नास, पाचशे आणि चारशे पन्नास. त्याच्यानंतर आपल्याकडे येईल सातशे आणि तीनशे पन्नास, हा सातशे आणि तीनशे पन्नास साधारणतः इथं वरती येईल, सातशे आणि तीनशे पन्नास, सातशे आणि तीनशे पन्नास. हे आलेखावरती फक्त दाखवायचे आहेत, आलेख कागदावरती. त्याच्यानंतर आपल्याकडे नऊशे आणि एकशे साठ, हा नऊशे आहे, एकशे साठ म्हणजे शंभर आणि एकशे पन्नासच्या मध्ये कुठेतरी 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 येईल, बरोबर का. नऊशे आणि एकशे साठ झालं. आणि त्याच्यानंतर तो अकराशे आणि इथं बाबा शून्य असेल, काय नाही म्हणजे. मग आता या सगळ्यांना पट्टीने व्यवस्थित जोडायचं. बघा या दोघांना जोडा पट्टीने, या दोघांना जोडा, यांना जोडा, यांना जोडा, यांना जोडा, आणि या सगळ्यांना जोडलं की अशा प्रकारे आपल्याकडे हा वारंवारचा बहुभुज तयार होतो. तर एकदम सोपा प्रश्न मित्रांनो, बघितलं तर ह्या हातातले मार्क आहे. आणि हा प्रश्न किती मार्काला येतो, चार मार्काला. आणि हमखास या प्रकारचा प्रश्न चार मार्काला आपल्याला विचारला जातो. आणि या प्रकरणामधला एकतरी प्रश्न आपल्याला चार मार्काला खूप वेळा विचारला गेला आहे. त्याच्यामुळे हे प्रकरण आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचं आहे, कारण बोर्डाच्या परीक्षेला या प्रकरणावर बारा मार्काचे प्रश्न विचारले जातात. ओके, पुढचा बघा प्रश्न, पुढचा जर प्रश्न आपण या ठिकाणी बघितला तर सेम असाच आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं, वर्गमध्ये काढायचे. आता इथं काय करा आपण, एक वाटलंच तर एक्स्ट्रा सुरुवातीला घेऊ. बघा तीस ते चाळीसच्या अगोदर समजा तीस ते चाळीसच्या अगोदर एक वीस ते तीस वाटलंच तर आधी घ्या तुम्ही वीस ते तीस, आणि इथं शं नव्वद ते शंभर नंतर वाटलंच तर शंभर ते एकशे दहा वगैरे आपण या ठिकाणी घेऊयात. ओके, एका परीक्षेच्या निकालाच्या टक्केवारीचे वर्ग आणि त्या आणि त्या वर्गात असणारी विद्यार्थी संख्या यांची माहिती दिलेली आहे आणि यावरून वारंवारता बहुभुज काढायचा आहे. वीस ते तीसच्या मध्ये येणारी संख्या कुठली असणार आहे, वीस ते तीसच्या मध्ये येणारी संख्या असणार आहे पंचवीस. इथे बघा तीस ते चाळीसच्या मध्ये येतात पस्तीस, चाळीस ते पन्नासच्या मध्ये आपल्याकडे येतील पंचेचाळीस, पन्नास ते साठच्या मध्ये येणार आपल्याकडे पंचावन्न, साठ ते सत्तरच्या मध्ये येणार आपल्याकडे पासष्ट, सत्तर ते ऐंशीच्या मध्ये पंच्याहत्तर, ऐंशी ते नव्वदच्या मध्ये पंच्याऐंशी, इथे येतील पंच्याण्णव आणि खाली येतील आपल्याकडे एकशे पाच. ठीक आहे, आता इथे तर काय नाही, इथे काय नाही. आता यांना सगळ्यांना आपल्याला कुठं दाखवायचे, इथे दाखवायचे. पहिला आपला शून्य बरोबर, हा आपला असतो वाय अक्ष बरोबर, आणि हा जो आहे आपल्याकडे एक्स अक्ष बरोबर. आता ही टक्केवारी बाबा या ठिकाणी जर बघितलं तर पंचवीस पासून विषय सुरू होतोय बघा. मग आपण काय करू, पंचवीस पस्तीस पंचेचाळीस असे आकडे या ठिकाणी घेऊयात. पंचवीस बघा, पंचवीस पस्तीस पंचेचाळीस पंचावन्न, त्याच्यानंतर किती झाले पाच पासष्ट पंच्याहत्तर पंच्याऐंशी पंच्याण्णव एकशे पाच वगैरे आपल्याकडे आलं बरोबर. पहिलं घ्या पंचवीस, पंचवीस नंतर आपल्याकडे आले पस्तीस पंचेचाळीस पंचावन्न पासष्ट पंच्याहत्तर पंच्याऐंशी पंच्याण्णव एकशे पाच. हे काय बाबा टक्केवारी, गुण, हे जे मिळालेले जे गुण आहेत आणि ते गुण कशामध्ये बाबा टक्केवारीमध्ये आपल्याला हे दिलेले आहेत. बघा या ठिकाणी दिले निकाल, निकाल जो आहे वाटलंच तर निकाल लिहा, निकाल निकाल आपण या ठिकाणी लिहूयात. ओके, निकाल निकाल आणि हा शेकड्यामध्ये, शेकडा म्हणजे टक्केवारीमध्ये अशा प्रकारे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे जर बघितलं तर ही विद्यार्थी संख्या जी आहे ते आपण काय दहा दहाच्या फरकाने घेऊ बरं. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ आणि सत्तर पर्यंत घेऊ. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ आणि सत्तर. आणि प्रमाण आता या ठिकाणी लिहायचंय प्रमाण बरं. पहिले लिहा एक्स अक्षावर एक सेमी, एक्स अक्षावरती एक सेमी बरोबर किती बाबा, दहा दहाचा फरक आहे. पस्तीस आणि पस्तीस मधून पंचवीस गेले दहा, पंचेचाळीस मधून पस्तीस गेले दहा, दहा टक्के आपण म्हणू एक सेमी बरोबर दहा टक्के. आणि वाय अक्षावर एक सेमी बरोबर दहा विद्यार्थी आहेत आपल्याकडे, दहा विद्यार्थी, एक सेमी बरोबर दहा विद्यार्थी आहेत. ठीक आहे, बरोबर ना. एक सेमी म्हणजे दहा दहाचा फरक आहे विद्यार्थी. मग इथं वाटलंच तर बाबा हे काय बाबा तुमच्याकडे विद्यार्थी आहे असं या ठिकाणी लिहू किंवा विद्यार्थी संख्या वगैरे या ठिकाणी आपण लिहू शकतो. आता ही माहिती दाखवूयात. पहिलं काय बाबा पंचवीस आणि शून्य जो आहे तो इथं असाच ठेवा आणि शेवटचा जो आहे तुमच्याकडे एकशे पाच त्याला इथं आपण असं ठेवूयात. हम्म. त्याच्यानंतर काय बाबा पस्तीस आणि किती सात आहे. पस्तीस आणि सात म्हणजे साधारणतः इथं दहाच्या आतच असणार. इथं लिहा पस्तीस आणि सात झाला. पुढचा जो पॉईंट आहे पंचेचाळीस आणि तेहतीस, पंचेचाळीस आणि तेहतीस साधारणतः तीसच्या थोडासा वरती. ओके, इथं पंचेचाळीस आणि तेहतीस. आता मी जे या ठिकाणी आकडे घेतो हे थोडेसे व्यवस्थित इकडे तिकडे होतील, व्यवस्थित येणार नाही, तिकडे तिकडे थोडेसे होतील कारण मी पट्टी वगैरे नाहीये माझ्याकडे किंवा आलेख कागद नाहीये आपल्याकडे, त्यामुळं. पुढचा आहे पंचावन्न ते पंचेचाळीस. आता इथं पंचावन्न आणि पंचेचाळीस म्हणजे पन्नास आणि चाळीसच्या मध्ये, मग इथं लिहा पंचावन्न आणि पंचेचाळीस, पंचावन्न आणि पंचेचाळीस. त्याच्यानंतर आपल्याकडे काय बाबा पासष्ट पासष्ट, हा पासष्ट आणि इथं सत्तर आणि साठच्या मध्ये येणार पासष्ट. इथे बाबा आपल्याकडे आलं पासष्ट आणि पासष्ट. त्याच्यानंतर आपल्याकडे असणारे पंच्याहत्तर आणि सत्तेचाळीस, हा पंच्याहत्तर इथे आणि सत्तेचाळीस कुठं बाबा इथे खाली कुठेतरी असतील बघा, पंच्याहत्तर आणि सत्तेचाळीस. त्याच्यानंतर पंच्याऐंशी अठरा, हा पंच्याऐंशी आणि अठरा वीस आणि दहाच्या इथं कुठेतरी दहा, दहा आणि वीसच्या मध्ये पंच्याऐंशी आणि अठरा. आणि त्याच्यानंतर किती पंच्याण्णव आणि पाच, पाच म्हणजे दहाच्या इथं खाली कुठेतरी असणार, पंच्याण्णव आणि पाच इथे घ्या, बरोबर, पंच्याण्णव आणि पाच. आणि मग आता या सगळ्यांना काय करू आपण जोडू. ओके, आता हे सगळे पॉईंट जोडूयात, या दोघांना जोडलं, या दोघांना जोडलं, जोडलं, पट्टीने जोडायचा व्यवस्थित. अशा प्रकारे हा आलेख होऊन जाईल. तर अशा प्रकारे हा एक आपण पुढचा जो आलेख आहे वारंवारता बहुभुज आपण काढू शकतो. आणि अशा प्रकारे आपला हा सराव संच झालेला आहे. तीनच प्रश्न या सराव संचामध्ये आहेत, परंतु तीनही प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत आणि हे प्रश्न हातातले आहेत. हे जर प्रश्न आले परीक्षेला तर यावरच्या प्रश्नांची उत्तरं लिहिता आली पाहिजे. हे जे काही ग्राफ आहेत, हा जो वारंवारता बहुभुज आहे तो सगळ्यांना काढता आला पाहिजे. एकदम सिंपल आहे मित्रांनो, ठीक आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन जर तुम्ही दाबलं नसेल तर प्लीज ते आत्ताच दाबा बेलचं बटन, आणि जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि गणित विषय अवघड जात असेल तर तुमच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवला आहे गणिताचा. त्या कोर्समध्ये आपण आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या गणित भाग एक आणि दोनच्या गणितांवर चर्चा केलेली आहे. प्रत्येक प्रकरणावरती जवळपास तीन ते चार व्हिडिओज आपण बनवलेले आहेत आणि खूप उत्तम असा कोर्स तुमच्यासाठी असणार आहे बोर्ड परीक्षा पंचवीसच्या अनुषंगाने. ठीक आहे, जर तुम्हाला हा कोर्स परचेस करायचा असेल आपल्या ॲपवरती जाऊन तर ते ॲप तुम्हाला डाउनलोड करावं लागेल. ॲप तुम्हाला मिळेल प्ले स्टोअरवरती क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी या नावाने, किंवा त्या ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर ॲप डाउनलोड केल्यानंतर हा ॲप जो आहे त्यामध्ये जो कोर्स आहे हा कोर्स कसा परचेस करायचा तर त्यासाठी आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन बघूयात. हा तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघा आपल्याला आपला जो ॲप आहे त्या ॲपमध्ये जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ॲपमध्ये लॉग इन करून घेऊयात. दोन ऑप्शन आहे, एक लॉग इन विथ व्हॉट्सअप किंवा अनदर मेथड. मी आता समजा अनदर मेथडवर क्लिक केलं तर जो नंबर आहे तो मी माझा नंबर टाकणार, मला ज्या नंबरमधून लॉग इन करायचा तो नंबर या ठिकाणी आपण टाकूयात आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊ. ठीक आहे, आता हा नंबर ॲड केला की नंतर प्रोसीड सिक्युअरलीवरती आपण क्लिक करू. त्यानंतर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला फक्त इथे टाकायचा आहे. ओ टी पी आला ऑटोमॅटिकली, नसेल आला तर ओ टी पी टाकून तुम्ही जॉईन करू शकता. आता आलो आपण, तर आल्यानंतर बघा या ठिकाणी बऱ्याच गोष्टी. आता इथे आपला पहिला जो कोर्स आहे जो मी तुम्हाला म्हटलं की दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस चारशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे. तर बाय नाववरती आपण क्लिक करू शकतो. इथं फ्री मटेरियलसुद्धा आहे. यात हे जे तीन डॉट तुम्हाला दिसतात ना, इथं क्लिक केलं की हे फ्री मटेरियलसुद्धा या ठिकाणी इथं तुम्हाला मिळेल बघायला. पण सध्या आपण हा कोर्स कसा बाय करू शकतो ते बघूयात आपण. तर बाय नाववरती आपण क्लिक करायचं आणि नंतर इथं I am इंटरेस्टेडवरती क्लिक करायचं. ओके, I am इंटरेस्टेडवरती जर क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल. ओके, फक्त त्या व्हॉट्सअपला मेसेज गेला की त्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं. आता मी आलो व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज येईल आणि इथं मग बाय नाववरती क्लिक करायचं. ओके, आता इथं बाय नाववर क्लिक केलं की तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन्स येतील, म्हणजे गुगल पे येईल, त्याच्यानंतर कार्ड आहे, ज्याने तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्याने. आता तुम्ही गुगल पेवरती जर क्लिक केलं तर गुगल पेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला U P I I D विचारतील, तर तो गुगल पेचा तुमचा U P I I D किंवा मोबाईल नंबर टाकायचा, शक्यतो U P I I D आहे, किंवा डायरेक्ट कधी कधी तुम्हाला गुगल पेवरती पण घेऊन जाऊ शकतो. ओके, तर आपण या ठिकाणी समजा U P I I D, आता माझा गुगल पेचा U P I I D कुठे आहे बाबा मी शोधतो. हा, तर या ठिकाणी चेक करतो, U P I I D आपला इथं असतो. गुगल पेवरती आपण आलो ना, इथं जे आपलं इथं क्लिक केलं की इथं आपला U P I I D असतो, तो क्लिक करतो मी, कॉपी करतो आणि मग तो U P I I D या ठिकाणी मी इथं टाकला. समजा पेस्ट केला की आपण पुढे पे नाववर क्लिक करायचं. पे नाववर क्लिक केलं की डायरेक्टली गुगल पेला तुम्ही जाल आणि गुगल पेला गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला बाय करता येईल. तर बघूयात आता गुगल पेवरती चाललेलं आहे हे. ठीक आहे, येस. आता इथे वरती बघा गुगल पेला जर तुम्ही गेलात, हे सगळं केल्यानंतर थोडंसं बॅक साईडला यायचं आणि बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही गुगल पेला आलं की इथं पेचा ऑप्शन आहे. ओके, मग ह्या पेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा याला तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जो कोर्स आहे तो या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकताय. ओके, तर ही सगळी प्रोसेस आहे आपला जो कोर्स आहे तो परचेस करायची, तर तुम्हाला नक्कीच समजली असेल. ओके.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे या ठिकाणी, इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही जर बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग एक दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग दोन वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग एकवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग एकमध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर दोन चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग एक चं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग एक आहे ना, त्यानंतर गणित भाग दोन आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग एक मध्ये तर इथं खाली काही पी डी एफ सुद्धा आहेत, काही पी डी एफ नोट्स बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्स सुद्धा पी डी एफ अवेलेबल केलेले आहेत तुमच्या.